हे बघा छानपैकी झालेले आहेत. आणि हा काटेरी मासा ना चवीला छान लागतो खायला, काटे असतात पण चवीला छान लागतो. आज काटेरी म्हणजेच करली त्याची आज मी फ्राय करून दाखवणार आहे. त्याच्यासाठी लागणारं आता साहित्य आहे. मी सगळे आता पूर्ण स्वच्छ धुवून अगोदर मीठ लावून ठेवलेलं आहे आणि मीठ लावून धुतलं आहे परत. आता मी याचं फ्राय कसं करतात ते दाखवणार आहे मी. त्याच्यासाठी आता मी घेतलं आहे हे थोडंसं आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे, हळद चिमूटभर घेतलेली आहे, गरम मसाला चवीनुसार मी घेतलाय पाव चमचा घेतलेला आहे, धणे पावडर घेतली आहे पाव चमचा आणि हे जिरा घेतलाय, थोडंसं जिरा पावडर घेतलेली आहे, मसाला घेतलाय, मसाला म्हणजे मिरची पूड घेतलेली आहे 2 चमचे, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये मीठ अगोदर माशांमध्ये लावलेलं असल्यामुळे मी अंदाजेनुसार पाव चमचाच मीठ घेतलेला आहे. आणि हे 2 चमचा मी आमचं घरगुती भाकरीचं पीठ घेतलंय, ज्वारी तांदूळ वगैरे मिक्स आहे. हे आता मी सगळं मिश्रण करते आहे, मिक्स करते संपूर्ण. आता ह्याच्यामध्ये ना काही लोक लिंबूचा रस टाकतात, मी लिंबू रस न टाकता कोकम घेतलाय आणि कोकम मी भिजत घालून ठेवलेला आणि त्याचा आता रस काढलाय, ते मी याच्यामध्ये घालणार आहे, म्हणजे याची चव पण चांगली लागते. थोडंसं पाणी घालायचं आहे याच्यामध्ये. हे असं माशाला लागेल एवढंच आपल्याला करायचं आहे, पातळ करायचं नाहीये. हे बघा असं हे करून घ्यायचं तिथलं हे. आता हे फोडीला असं पूर्ण लावून घ्यायचं आहे आपल्याला. अशा प्रकारे मी आता सगळे लावून घेणार आहे. कोकम घातल्यामुळे याचा स्वाद चांगला येतोय, वास मस्त येतोय आणि लसूण आलं लसूण पेस्ट घातल्यामुळे चव पण चांगली लागते त्याला. मी आता पूर्ण फोडीना मसाला लावून घेतलेला आहे. आता हे आपण 10 मिनिटं असंच ठेवायचं आहे. आता ह्या माशाला हे लावून मसाला ठेवलेला 10 मिनिटं झालेली आहेत. मी आता रव्याची तयारी करते. रव्यात थोडं आपल्या अंदाजानुसार मीठ टाकायचं आहे. आता हे असं एक जीव करून घ्यायचं आहे रवा.
हे आता आपली अशी फोड घ्यायची आहे आणि याच्यामध्ये असं पूर्ण रवा लागला पाहिजे, असं थोडं थोडं दाबून घ्यायचं आहे. असं पूर्ण घेऊन असं थोडं थोडं झाडून घ्यायचं आता. आणि हे आता फ्राय करायला घ्यायचं आहे. मी गॅस चालू केलेला अगोदर, पॅन चालू केला आहे, तेल तापत आलेलं आहे. आता सगळ्या फोडी अशा मी रवा लावून घेणार आणि वर तळत ठेवणार आहे फ्राय करायला. हे बघा, अशा प्रकारे मी रवा लावून घेतलेला आहे त्या मसाला लावल्यानंतर. आणि आता मी थोडं आपण जसं हे करतो ना, जास्त तळायला तेल घेतो तसं घ्यायचं नाही आहे, फ्राय करायला आपण घेतोय. मग थोडंसं कडेने सोडते मी. हे बघा, आता याच्यावर मी झाकण लावून ठेवणार आहे. आता याला 8 मिनिटं होत आलेली आहे. मी आता बघते. हे बघा, एका बाजूने झालेले आहेत सगळे. आता असे परतवून घ्यायचे आहेत, छानपैकी भाजलेले आहेत बघा. मी आता हे परतवून घेतलेले आहेत. आता परत त्या या बाजूला आतल्या बाजूला चांगले शिजले पाहिजे म्हणून अजून मी झाकण लावून ठेवणार आहे. आता ह्या बाजूला पण झालेली असणार, बघते मी. हे बघा, मस्तपैकी झालेले आहेत. या बाजूला पण आता 8 मिनिटं झाली आहेत, चांगले परतवते बघा. हे बघा, मस्तपैकी दोन्ही बाजूने चांगले भाजलेले आहेत छानपैकी. हे आता फ्राय केली आहे ना मच्छी, ही आपल्याला गॅस बारीक गॅसवरच करायचं आहे, फुल गॅस करून करायचं नाही, नाहीतर ते करपतात आणि आतमध्ये कच्चे राहतात, म्हणून बारीक गॅसवरच आपल्याला करायचे आहेत. हे बघा, छानपैकी झालेले आहेत. आणि हा काटेरी मासा ना चवीला छान लागतो खायला, काटे असतात पण चवीला छान लागतो.